रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
शिरोळ पाणी योजनेची एक टक्के जादा दराने निविदा, तरीही काम अपूर्ण. पृथ्वीराज सिंह यादव. सोमवारपर्यंत आंदोलन स्थगित, मंगळवारपासून सुरू. शिरोळ शहरासाठी केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन योजनेअंतर्गत सव्वीस कोटी अडुसष्ट लाख एकसष्ट हजार सातशे सदतीस इतक्या रकमेची पाणीपुरवठा योजना दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आली. या योजनेमध्ये पन्नास टक्के केंद्र सरकार तेरा पूर्णांक तीनशे पंचेचाळीस कोटी, पंचेचाळीस टक्के राज्य सरकार बारा पूर्णांक अकरा कोटी व पाच टक्के एक पूर्णांक तीनशे चौतीस कोटी नगरपालिकेने देण्याचे आहे. सदर योजनेची अंदाजपत्रकीय रक्कम सव्वीस कोटी अडुसष्ट लाख एकसष्ट हजार सातशे सदतीस इतकी असताना देखील सदर काम Eagle Infra India Limited Ulhasnagar यांना एक टक्का जादा दराने म्हणजेच सव्वीस लाख अडुसष्ट हजार सहाशे सतरा रुपये इतकी वाढीव रक्कम करून ते सव्वीस कोटी पंच्याण्णव लाख तीस हजार तीनशे चोपन्न दिले आहेत. नगर परिषद प्रशासनाने पाणी योजनेचं काम अंदाजपत्रकीय रकमेपेक्षा एक टक्के वाढीव दराने देण्यामागचं गौडबंगाल काय अद्यापही जनतेला समजलेलं नाही. पाणी योजनेच्या कामाची मुदत संपूनही काम पूर्ण झालं नाही, त्यामुळे शिरोळकर नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे.
तर आपण धरणं आंदोलन सुरू केल्याबद्दल आणि याला चर्चा करण्यासाठी आपले नेमलेले शिव मला वाटते उपरीचे शिवसाहेब आपल्या चर्चा आले आहेत, काय ना नळे साहेब आले आहेत. आणि आता आमची छोटी यादव सगळे श्रेष्ठ मंडळाची नळे साहेबांवर खुल्लमखुल्ला चर्चा झालेली आहे. आणि नळे साहेबांनी एक मिनिट साहेब शांततेने ऐका. आता जे आमचे चौदा पंधरा काय मुद्दे असतील, आता पाणी प्रश्न हा महत्वाचा मुद्दा आहे, त्यातला ते तुम्ही सोमवारपर्यंत चालू करा, बाकीच्या मुद्द्याचा पण अभ्यास करा. पण तुम्ही नवीन असला तर प्रशासनामध्ये काम करणारी इथली माणसं जे अनुभव आहेत, जुनी आहेत, त्यांना सगळं माहिती आहे. त्याच्याने तुम्ही सोमवारपर्यंत सगळी पूर्ण माहिती घ्या आणि आम्हाला तुम्ही या पाणी पुरवठ्याबद्दल आमच्या शिवगावाला तुम्ही आता नवीन आलाय माहिती घेऊन सहकार्य करा असं तुम्हाला कळकळीने मी आवाहन करतो. आणि आता आमचं धरणं आंदोलन शिवसाहेबांची चर्चा झाल्या पुन्हा शेवटी आपण सारी चर्चा झाल्यानंतर सोमवार पाणी पुरवठा पाणी पुरवठा पुन्हा आपण सोमवारपर्यंत सॉरी मंगळपर्यंत स्थगित केलेलं आहे. तर आपण सर्व शिवकर नागरिकांनी या कार्यक्रमासाठी धरणं आंदोलन सहकार्य केल्याबद्दल.
शहरातील जुनी पाणी योजना नगरपालिकेने हस्तांतरित करून घेतली का, याचे उत्तर प्रशासनाने द्यावे. नागरिकांना वेळेत पाणी केव्हा मिळणार या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी, यासाठी आंदोलन सुरू असल्याची माहिती युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी आंदोलनस्थळी नगर परिषदेचे प्रभारी मुख्याधिकारी अजित नरळे हे चर्चेसाठी आले असताना त्यांना दिली. यावेळी पाणी योजनेसंदर्भात सर्व विभागाची बैठक घेऊन सोमवारपर्यंत या संदर्भात तोडगा काढण्याचे आश्वासन मुख्य अधिकारी नरळे यांनी आंदोलकांना दिल्याने सोमवारपर्यंत टाळेठोक आणि धरणे आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र निर्णय न झाल्यास मंगळवारपासून पुन्हा आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे यांनी दिली. शिरोळ शहराला वेळेत पाणीपुरवठा व्हावा यासह विविध मागण्यांसाठी शिरोळचे युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी चौकात धरणे आंदोलन सुरू आहे. नगर परिषद कार्यालयात मुख्याधिकारी व विभाग प्रमुख सतत गैरहजर राहतात. या कारणाने शुक्रवारी नगर परिषदेला टाळेठोक करण्यात येणार होतं. तत्पूर्वी प्रभारी मुख्याधिकारी अजित नरळे आणि सर्व विभाग प्रमुख यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाणीपुरवठा योजनेसंदर्भात आंदोलकांच्या भावना व मागण्या समजून घेतल्या आणि योग्य तोडगा काढण्याचं आश्वासन त्यांनी आंदोलकांना दिलं.
योजना पूर्ण होऊन नागरिकांना रीतसर किंवा रेग्युलर पाणी मिळेल याबाबतची आपण कारवाई करू शकतोय. बाकी तुमचं जे तुमचं जे पत्र आहे त्यात बाकीचे दोन तीन मुद्दे होते आणखी, म्हणजे मी वाचले ते पत्र आहे का?
यावेळी माजी सरपंच गजानन संगपाळ, राहुल यादव, धनाजी पाटील नर्देकर, विजय सिंह यादव, संजय सिंह चव्हाण, विजय आर्गे, रावसाहेब माने, दरगू पाटील, आनंदराव माने देशमुख, अविनाश उर्फ पांडुरंग माने, बाळासाहेब कोळी, कृष्णा भाट, बापूसाहेब गंगधर, प्रतीकसिंह जगदाळे, गुरुदत्त देसाई, दीपक भाट, गजानन कोळी, चंद्रकांत भाट, भालचंद्र ठोंबरे, दिलीप संगपाळ, ओंकार गावडे, निलेश गावडे, पुंडलिक गावडे, दिलीप कोळी, संतोष गावडे, अक्षय गवळी, शहाजी गावडे, दत्तात्रय काळे, सुनील देशमुख, राजेंद्र कांबळे, शिवसेना महिला आघाडी शिरोळ शहर अध्यक्ष हेमलता जाधव, उपाध्यक्षा सारिका पाडळकर, राणी गावडे, माणिक सुतार, संजीवनी गायकवाड, पूजा शर्मा, स्वाती भापकर, राणी तेवढे, उगाडे मावशी यांच्यासह शिरोळ परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.